नमस्कार मंडळी, मी अनिकेत तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज उठायला उशीर झाला आहे संडेमुळं, त्यामुळं आज आम्हाला बाहेरचाच नाश्ता करायला लागतोय, कारण खमंग ढोकळा आहे. कारण आत्ता जर नाश्ता बनवत बसली आई तर खूप उशीर होऊन जाईल, त्यामुळे दुपारी पण काहीतरी बनवायचं आहे. तर त्यासाठी मार्केटमध्ये जाऊन बघायला लागेल काय आहे आज. तर अजून ठरलं नाही काय बनवायचं ते. तर मित्रांनो, एक दुसरी इंटरेस्टिंग गोष्ट केली मी या आठवड्यामध्ये. मी D_tan केलं, कारण मला करायचं होतं खूप दिवसापासून आणि D_tan म्हणजे काय माहिती नव्हतं. तर ऑब्व्हियसली आज नाही केलं आहे, कारण संडेला खूप गर्दी असते आणि म्हणून मी संडेच्या आधीच केलं आहे. तर त्याचा व्हिडिओ बनवला आहे, थोडा थातूड मातूड बनवला कसा जमेल तसा, कारण अजून आम्हाला बाहेर बोलायची वगैरे सवय नाही. तर आधी ते बघून घेऊया, तोपर्यंत मी मला नाश्ता खातो ढोकळा, कारण खूप भूक लागलेली आहे. जसं की मित्रांनो, मी चाललो आहे सलूनमध्ये दाढी केस आणि मेन म्हणजे D_tan करायला. D_tan म्हणजे जे कपाळ माझं काळं पडलं आहे तर ते थोडंसं चमकवायचं आहे, कारण उन्हात फिरून फिरून जॉबच तसा आहे माझा, उन्हात साईडवरती जायला लागतं. तर बाईक चालवून चालवून आहे ना पूर्ण असं काळं पडलं आहे कपाळ, तर थोडंसं गोरं करायचं आहे त्याला पुन्हा. तर मला पण माहिती नाही काय असतं D_tan वगैरे, 2-3 मित्र बोलले की D_tan केलं तर निघून जाईल. तर बघूया आपण सलूनमध्ये गेल्यावरती की डिटॅनमध्ये नक्की काय काय करतात आणि खरोखर डिटॅनमध्ये हे निघून जात आहे का. व्हिडिओमध्ये दिसतंय की नाही काय माहिती, पण भरपूर काळं पडलंय वरती कपाळ. तर चला मित्रांनो, त्याच्यासोबत माझे हात पण बाईकवरती फिरून फिरून काळे झाले. तर आपण जाऊया सलूनमध्ये आणि बघूया D_tan कसं करतात.
आणि Sunday नसल्यामुळे आल्या आल्या आमचा नंबर लागलेला आहे. आणि गांडू माझे मित्र जे बोलतात की मला केस कापायला वेळ नसेल लागेल, तर बघा माझं नावही मला खुश करायला नसलेल्या केसांना पण चिमटे लावून देतोय. भावानं लागतं मला पण वेळ केस कापायला. आणि शेवटचा एक एक केस उरेपर्यंत मी जाऊन केस कापणार आहे, कारण टांग फटे तर फटे लेकिन नवा बिना कटे. आणि डिटॅनच्या आधी दाढी केस करायला लागेल असं बोलला, त्यामुळे माझ्या दाढीला थोडा शेप वगैरे दिला त्यांनी. दाढी केस करून रेडी झालेला आहे. आता वेळ आहे डिटॅनची. तर डिटॅनची सुरुवात झाली आहे आणि कोणती क्रीम लावले माहिती नाही, पण डिटॅनवाला पॅक आहे तो भाऊने माझ्या पूर्ण असं चेहऱ्याला आणि मानेला वगैरे लावून घेतला. एकदम भूतासारखं मला पांढरा करून टाकला त्यांनी. आणि मी इथून जे डोळे बंद केले ते अगदी ऑलमोस्ट लास्टपर्यंत डोळे बंद होते. मला काय थोडं पण माहिती नव्हतं काय काय होतं ते माझ्यासोबत. नंतर जेव्हा व्हिडिओ बघितला तेव्हा कळालं त्यांनी काय काय केलं ते. आणि क्रीम जेव्हा सुरुवातीला लावली तेव्हा थोडं मला असं जळजळल्यासारखं वाटत होतं चेहऱ्यावरती. नंतर हळूहळू क्रीम गार पडायला लागली तेव्हा जरा बरं वाटायला लागलं.
आणि भावानी काकडीच्या नावाखाली मला स्पंज लावून गंडवलेला आहे, कापूस ओला करून. This is not fair bro. आणि जेव्हा गरम गरम स्टीम त्याने माझ्या चेहऱ्यावरती सोडले तेव्हा खूप भारी वाटायला लागलं. आणि त्यानंतर माझ्या चेहऱ्याला त्यांनी स्क्रबिंग करायला सुरुवात केली. स्क्रबिंगमध्ये वेगळी क्रीम लावली, नंतर थोडं स्क्रब करायला सुरुवात केली. आणि जेव्हा स्टीम विथ माझा फेस मसाज चालू केला तेव्हा पैसा वसूल झाल्यासारखं वाटलं. तर मित्रांनो, एक्सपिरियन्स लय मस्त वाटलं मला, चेहरा एकदम फ्रेश फ्रेश झाला. तर तुम्हाला जर झाला असेल टॅनचा प्रॉब्लेम तर तुम्ही पण करून बघा. जवळचा कुठला पण असेल तुमच्याजवळ, कमी प्राईजमध्ये, मी 300 रुपयामध्ये केलं D_tan आणि दाढी केस वेगळे, टोटल 500मध्ये. तुमचा ओळखीचा कोण असेल तर तुम्ही पण करून घ्या. पण जेव्हा भावाने चेहऱ्यावरती खरवडायला चालू केलं तेव्हा खूप दुखायला लागलं. पण हा बेसिकली तो जी आपली घाण आहे चेहऱ्यामध्ये ती काढत होता स्क्रब करून करून. फायनल D_tan झाल्यावरती माझा चेहरा साफ करून दिला स्पंजनी. आणि मित्रांनो, काही संबंध नसताना फ्रीमध्ये भेटलं म्हणून माझं हेअर पण वॉश करून घेतलं. फ्री बोलल्यावरती मी लगेच तयार झालो. भावांनी फ्रीमध्ये सर्व्हिस दिली हेअर वॉशची. जी गोष्ट मला अजिबात जमत नाही ती उगाच एक फालतूगिरी करताना मी.
तर मित्रांनो, तुमचा व्हिडिओ बघून झालेला आहे आणि माझा नाश्ता पण करून झाला आहे. तर व्हिडिओ थोडासा आम्हाला जमायला तसा बनवला डिटॅनवाला, कारण आमचा कॅमेरामन हा नवीन आहे आणि थोडा इकडे तिकडे फिरत राहतो, पेडवाला नाही ना, त्याच्यामुळे आता जसं जमेल तसं बनवतो. आणि आम्हाला मेन म्हणजे सवय पण नाही कॅमेरामध्ये वगैरे बोलायची वगैरे शूटिंग आणि करायची, तर अजून थोडी सवय व्हायला वेळ लागेल. आणि मित्रांनो, ह्याच्या आधी ना काही टिकटॉक वगैरे व्हिडिओ वगैरे रील वगैरे अजून काहीच नाही बनवलं, तर डायरेक्ट YouTube ला व्हिडिओ बनवायला सुरुवात केली, त्यामुळे अजून बोलायची सवय नाही. आता थोडं थोडं सवय लागली बोलायची. तर आता नाश्ता वगैरे तर काय स्पेशल नव्हतं, पण आता दुपारच्या जेवणाला बघू बाजारात आईसोबत जाऊन काहीतरी घेऊन येऊया आणि ते तुम्हाला दाखवूया त्या व्हिडिओमध्ये पुढच्या. चला तर आईसोबत बाजारात जातो आता.
तेव्हा हे आणलेला हलवा मामान परवा. बांगड्याचे आहेत ते 100 100 100 रुपये. तीन चार आहेत का? तीन आहेत. तीन तीन. कसे बांगडे? 200ला 6. कसा वाटा आहे कोणबीचा? घेतेस का?
घे चल घे.
लावा जरा.
मित्रांनो, ही आम्ही आज कोळंबी घेतली. थोडी लय महाग पडली का ना, सगळं मच्छी महाग होती, चिकन खाऊन कंटाळा आला. पण मी आता कोळंबी घेऊन आलोय घरी. आई थोडी भाजी वगैरे घेते, तर मी थोडं साफ करतो कोळंबीला, कारण जर लय वेळ लागतो जरा कोळंबी साफ करायला. तोपर्यंत आई भाजी घेऊन येईल, मग कोळंबी बनवू. आणि आज आम्ही दोघंच आहे मच्छी खाणारे, आणखी तर काय मच्छी खात नाही जास्त, त्याच्यामुळे आम्ही थोडीच घेतली कोळंबी 2 टायमाला. आणि समर्थ पण गावाला गेलाय, तो काय उद्या किंवा परवा येईल. तर चला मी तोपर्यंत साफ करतो. कोळंबी कशी साफ करतात तुम्हाला माहिती आहे का? कारण मला जशी येते तशी मी साफ करतो. पहिलं तर मी हे डोकं काढलं बाजूला आणि हे शेपटी अशी ओढली, हे टाकलं. काय काय लोक बिना हे काढतात. झालं का बघ कसं दिसतंय. तर मित्रांनो, राणीचं चिकन झालेलं आहे आणि हा आपल्या नेक्स्ट संडेचा हा हिंट आहे तुम्हाला, कारण ह्याच्यासोबत अजून एक गोष्ट पुढच्या रविवारी बनवायची आहे. राणी आता खात नाही मच्छी, त्याच्यामुळे तिने तिच्यासाठी बनवलं आहे. किती भारी दिसतंय. मी पण थोडी टेस्ट करणार आहे, तिने बनवलं नसलं तरी. मित्रांनो, फायनली आम्ही आलेलो आहे आता दोघं जण किचनमध्ये, कारण अंकिताचं सगळं झालंय बनवून. तसं आहे तिथं, ती काय बनवते ते पण दाखवतो तुम्हाला. आणि आम्ही आता कोळंबी बनवून घेतो तोपर्यंत. मित्रांनो, कोळंबी बनवायची सगळी तयारी आईंची झालेली आहे. तर हे आपले मसाले आहेत सगळे, आलं लसूण पेस्ट, टोमॅटो कांदा आणि काय कढीपत्ता, कोकम वगैरे. आणि हे आहे आपलं वाटप सुक्या खोबऱ्याचं आणि ही कोळंबी. तर आता आपली पातेली आईन ठेवले, तर चला सुरुवात करूया कोळंबी बनवायला. तेल टाकलेलं आहे, तर सगळा कट केलेला कांदा आणि टोमॅटो वगैरे सगळं टाकते आई.
हे आलं लसूण पेस्ट टाकला. आता ढवळून घ्यायचं काम चालू आहे. तर सगळे हळद वगैरे सगळे जे मसाले आहेत ते टाकून घेते आई. आणि हा आपला मालवणी मसाला टाकून झालेला आहे. मालवणी मसाल्यामुळे मस्त टेस्ट येते आपला, जे काही मच्छी वगैरे सगळे जे आपण नॉनव्हेज बनवतो त्याला. कोळंबी टाकते आई. आम्ही दोघंच आहे आज कोळंबी खाणारे, त्यामुळं कोळंबी आम्ही थोडा रस्सा आणि एकच बनवणार आहे, म्हणजे दोन टायमाला वेगवेगळं काय बनवायला नको भातावरती. कोळंबी त्यामुळं रश्श्याचीच बनवणार आहे. मित्रांनो आता वाटप टाकते. ह्याच्यामध्ये वाटपमध्ये आपलं ओलं खोबरं असतं किसलेलं आणि सोबत कांदा आणि काय असतं का, कांदा लसूण आणि आलं.
कांदा लसूण आलं.
आणि आता हे सगळं मिक्स केलेलं आहे, त्याच्यामध्ये आता पाणी टाकते शिजण्यासाठी. आणि आपले कोकम. तर मित्रांनो आपली रश्श्याची कोळंबी ही आता तयार होणार आहे. वरतून आता फक्त कोथिंबीर टाकलेली आहे. अजून आता याच्यासाठी काय टाकायचं नाही ना,
नाही, फक्त मीठ.
आता फक्त चवीनुसार मीठ टाकायचं की आमची मस्तपैकी झटपट कोळंबी रस्सा तयार. हे मीठ टाकलं आणि चवीनुसार.
कोळंबीला थोडा शिजायला जास्त वेळ लागतो, त्यामुळं आता आई त्याला शिजायला ठेवेल. तर हे कोळंबीवरती एक झाकण ठेवून पाणी ठेवलं आहे, म्हणजे ते शिजल चांगलं. तर मित्रांनो, आपलं जेवण तयार झालेलं आहे कोळंबी. मी पण जेवतो आणि तुम्ही पण या खायला. आणि तोपर्यंत लाईक शेअर सबस्क्राईब पण करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता थोडा खातो आणि दुपारी आम्ही जरा झोप काढतो, Sunday आहे तर बाकीच्या कोणत्या दिवशी झोपायला भेटत नाही. आता मस्तपैकी सुस्ताटून झोप काढतो एक, भेटू संध्याकाळी. बोलतो या खायला. तर मित्रांनो, या व्हिडिओचा शेवट आजचा संडेचा कसा करावा ते काही सुचत नव्हतं. तेवढ्यात अंकिताने आयडिया दिली की दुपारचं चिकन उरलं आहे तर त्याचा ती सकाळी नाश्ता नाही, मग संध्याकाळी तरी नाश्ता बनवते. तर आता ती चिकनची क्रिस्पी बनवते, तर ते बघूनच ते खाऊनच आपण आपला आजच्या दिवसाचा एंड करूया. तर डायरेक्ट किचनमध्ये जाऊया आणि बघूया थोडक्यामध्ये, कारण क्रिस्पीची व्हिडिओ फुल व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती. तर आता शॉर्टमध्ये बघून आपण आजच्या दिवसाचा एंड करू. तर मित्रांनो, क्रिस्पीची तयारी अंकिता करते. हे चिकन आहे आपलं थोडंसं उरलेलं, त्याच्यामध्ये सोया सॉस आणि आलं लसूण पेस्ट वगैरे टाकला नाही, ते मॅरिनेट करायला ठेवलं नाही. आणि हे बाकी भोपळा मिरची, कांदा वगैरे. आणि अजून तयारी होते तिची. तर कॉर्नफ्लॉवरमध्ये वगैरे हे चिकन फ्राय करून नंतर हा ग्रेव्ही त्याची बनवायची आहे ह्याच्यातून.
मैदा, एग व्हाईट, थोडा जरासा 65 मसाला, मीठ आणि कलर.
तर बॅटर पण रेडी झालेला आहे. आता फक्त याच्यात डीप करून आपल्या ज्या क्रिस्पी आहे ते पहिलं फ्राय करून घेईल अंकिता. तेल पण गरम झालेलं आहे. तर तेल गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये चिकनचे पीस आहेत मॅरिनेट केलेले, ते डीप करून फ्राय करून घेऊया, मग त्याची क्रिस्पी बनवू.
झालंय झालंय, तेल गरम झालंय. हे वाटतं एवढंसं चिकन, पण हे ना फ्राय झाल्यावर त्याचे फुगतात, त्यामुळे त्याचं एवढंसं चिकनचं म्हणजे भरपूर होऊन जातं. पाव किलो तर जवळजवळ 2-3 माणसांसाठी भरपूर होऊन जाईल. तर आपले फ्राय करून झालेले आहेत. याला अजून एकदा डीप फ्राय थोडासा वेळासाठी करायचं आहे. त्याच्यानंतर मग त्याची ग्रेव्ही त्याची बनवायची आपल्याला. डीप फ्राय करून पण झालेलं आहे आपल्या थोड्या वेळासाठी. आता जे चिपकलेले आहेत ते थोडे वेगवेगळे करते अंकिता. तेल टाकलेलं आहे. तर यामध्ये हे सगळं टाकून घेते अंकिता. आपल्या मोबाईलची क्वालिटी खूप कमी आहे, साधा मोबाईल असल्यामुळं, त्यामुळे लवकरच नवीन मोबाईल घेण्याची गरज वाटत आहे. तर ह्यामध्ये red chilli sauce, dark soya sauce, tomato sauce आणि शेजवान सॉस हे सगळे टाकून घेऊया आपण. आहे मला हे वाला फ्लेवर खूप आवडतं, टोमॅटो, शेजवान सॉस वगैरे सगळं टाकून. हॉटेलपेक्षा पण भारी वाटतं कधी कधी मला घरातलं. आणि ही कांद्याची पात शिजण्यासाठी पाणी पण टाकलेलं आहे. आणि ह्यामध्ये कॉर्नफ्लॉवर आहे ना, कॉर्नफ्लॉवरचं पाणी पण टाकलेलं आहे अंकिताने. कॉर्नफ्लॉवरचं पाणी टाकल्यावर हे बघा घट्ट होतं, जी ग्रेव्ही आहे ते.
तर यामध्ये आपले सगळे पीस फ्राय केलेले ते मिक्स करून थोडा वेळ शिजवून आपली चिकन क्रिस्पी तयार. घे.